म्हणजे पवित्र ब्राह्मण असावा. तुमची आठवण सांगत आहे, तुमचा अधिकार सांगत आहे, लहानपणच्या तुमच्या लीला, तुमचं संपूर्ण जीवन सांगत आहे. राजाने विचारलं कृष्ण परमात्म्यानं, अरे कोण आहे, त्याचं नाव काय? त्याचं नाव म्हणल्याच्या नंतर द्वारपाळ विचार करायला लागला. त्याचं नाव नाव काय सांगितलं महाराजांनी? नाव सुदामा. सुदामा नाव ऐकल्याबरोबर जगाचा मालक भगवान श्री कृष्ण परमात्मा सिंहासनावरून उठून भेटण्यासाठी सुदामजीला आलेले आहेत.
हो सुनते ही दौड़े चले आए मोहे, लगाया गले से सुदामा को मोहे,
लगाया गले से सुदामा को मोहन, हो लगाया गले से सुदामा को मोहन।
हो सुनते ही दौड़े चले आए मोहे, लगाया गले से सुदामा को मोहे।
हो सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन, हो लगाया गले से सुदामा को मोहन।
मोहे हाँ हुआ रुक्मिणी को बहुत ही अचंभा, हुआ रुक्मिणी को बहुत ही अचंभा, ये मेहमान कैसा अजीब आ गया है दर पे सुदामा।
आज खळदकर आमच्या काकाजीसाठी टाळ्या वाजवा एकदा सगळ्यांनी.
टाळ्या
जगाच्या मालकाने भगवान श्री कृष्ण परमात्माने कन्हैयाने आपल्या सिंहासनावर सुदामजीला बसवलेला आहे आणि सुदामजीचे पाये धुवायला लागले जगाचे मालक. आणि जगाच्या मालकाच्या डोळ्यातून पाणी आलेलं आहे सुदामजीचं जीवन बघून. किती अमाप प्रेम या सुदामजीचा आहे. कारण या द्वारकेचा राजा आज मी द्वारकाधीश आहे. आज राजा हे पद मला कुणामुळे मिळालं असेल याचे उपकार या सुदामजीचे आहेत. कारण मला त्या साधूंचा शाप मिळणार होता, पण मला शाप लागणारा माझ्या भक्ताने स्वतःवर शाप घेतला आणि त्याच्या कृपेमुळे मी आज या द्वारकेचा राजा आहे. म्हणून जगाचा मालक भगवान श्री कृष्ण परमात्मा कन्हैया रुक्मिणी माता सुदामजीचे पाये धुत आहेत पाये.
हो बराबर पे अपने सुदामा बिठाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए।
हो चरण आंसुओं से श्याम ने धुलाए, हो चरण।
आंसू से श्याम ने धुलाए।
हाँ बराबर पे अपने सुदामा बैठाए, चरण आंसू से श्याम ने धुलाए।
ओ बराबर में अपने सुदामा बिठाए, चरण आंसू से श्याम ने धुलाए। ओ चरण आंसू से श्याम ने धुलाए।
न घबराओ प्यारे जरा तुम सुदामा, न घबराओ प्यारे जरा तुम सुदामा, खुशी का समा अब करीब आ गया है, इधर पे सुदामा गरीब आ गया है.
अरे द्वारपालो कन्हैया से कह दो, अरे द्वारपालो कन्हैया से कह दो, इधर पे सुदामा गरीब आ गया है, इधर पे सुदामा गरीब आ गया है, इधर पे सुदामा गरीब आ गया है.
जगाच्या मालकाच्या हा सगळा आनंद आहे तुमच्या कृपेनं. आणि मग म्हणले भाभीनं सुशीला मातीनं काहीतरी खायला दिला असेल ना म्हटले. खायला म्हणलं की ती दस्ती अशी आडवी करू लागले सुदामजी. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यानं ती दस्ती ते रुमाल पाहिला, त्याच्यात पोहे पाहिले आणि हाताने घेतलेले आहे ती सुदामजीकडून. पाहिलं त्या रुमालामध्ये काय, तर त्याच्यात पाच घरचे पोहे. का सुदामजी ते देत नव्हते? कारण एवढं भगवंताचं ऐश्वर, एवढा जगाचा मालक राजा, आणि आपण त्या पोह्यानं कसं भगवंताची काय देव म्हणेल. आणि ते पोहे आहेत पाच घरचे मागितलेले. ते पाहिल्याबरोबर भगवंत विचार करतात, अरे किती दारिद्र्य आहे माझ्या सुदामजीच्या आयुष्यामध्ये, याच्या घरी खायला अन्न नाही, मला भेटण्यासाठी आलाय तर पाच घरची शिदोरी गोळा करून आणलेली आहे. मग ते आवडीनं जगाचा मालक भगवान परमात्मा पोहे खायला लागला. भगवान परमात्मा पोहे खातात, तेवढ्यात सगळ्या राण्या बघत आहेत. रुक्मिणी मातेनं पाहिलं ना हातातलं पोह्याचं घेतलेलं आहे. कारण विचार करतात हे थोडं भगवंताने पोहे खाल्ले, कारण देव एवढा आहे, भगवंताला थोडं जर दिलं की भगवंत आमाप भक्ताला देते म्हणले. आणि सगळे जर पोहे खाल्ले तर संपूर्ण द्वारकेचं राज्य सुद्धा आम्हाला देणार. म्हणून रुक्मिणी मातेनं ते घेतलेलं आहे. सगळ्या धर्मपत्नीने प्रसाद घेतलेला आहे. अगदी थाटात आनंदामध्ये बरेचसे दिवस दामजी राहिलेले आहेत. मग सुदामजी म्हणतायत, कन्हैया कृष्णा, मी माझ्या नगरीला गावाकडे जाण्याची भाव इच्छा व्यक्त केली. आणि सुदामजी भगवान श्री कृष्ण परमात्म्याचा कन्हैयाचा निरोप घेतायत. निरोप घेत असताना जे काही अंगावर वस्त्र दिले ते भगवंताने, ते कृष्ण परमात्मा सुदामजीला वस्त्र मागत आहे. अंगावरले जे काही दस्ती रुमाल घेतलेला आहे, गळ्यातला टाक काढलेला पितांबर घेतला. मग सुदामजी विचार करतात, अरे देव किती कंजूस आहे म्हणले, माझ्या धर्मपत्नीने धन दौलत संपत्ती पैसा देईल म्हणून याच्याकडे पाठवलं आणि यानं घालायला कपडे दिलेले वापस घेतले म्हणले, मग काय याच्याकडे मागणार. भगवंताला प्रणाम केला, देवाकडे काहीच मागितलं नाही आणि सुदामजी निघायला लागले आपल्या नगरीकडे. भगवंताला प्रणाम आणि जगाचा मालक सुदामजीला निरोप देत असताना भगवान परमात्मा स्वतः उठलेले आहेत आणि सुदामजीला शेवटचा निरोप देण्यासाठी राज्याच्या बाहेर भगवान श्रीकृष्ण परमात्मा आणि पवित्र पावन सुदामजी आपल्या गावामध्ये प्रवेश केल्याबरोबर पाहिलं त्या नगरीमध्ये, आणि नगरीमध्ये पाहिल्याबरोबर जिथं आपलं घर होतं तिथं सोन्याचं फार मोठा महाल तयार झाला. सोन्याचा राजमहाल बघितला आणि विचारला, हो हे घर कोणाचं आहे? धर्मपत्नी समोर निरंजन आरती घेऊन आली आणि आरती पूजा करायला लागली. सुदामजीची पूजा केलेली आहे आणि विचारलं, हे ऐश्वर हे धन दौलत संपत्ती कुण दिलं? तर मग सुशीला माता सांगतात, तुमच्या मालकाने भगवान श्री कृष्ण परमात्माने कन्हैयानं दिलं. बघा देव भगवान परमात्मा किती महान आहे. सुदामजीचे फक्त मूठभर पोहे खाल्ले तर सुदामाला सोन्याची नगरी, सोन्याचं गाव दान केलेलं आहे. एवढे पवित्र ही पावन कथा, पावन चरित्र सुदामजीचा आहे. भगवंतावर भाव कसा असावा तर शुकाचार्य राजा परीक्षित महाराजांना सांगतात, राजा या सुदामजी सारखी श्रद्धा, सुदामासारखी भक्ती असेल तर देव प्राप्त होते म्हटले. शेवटला कथा सांगितलेल्या आपल्याही अंतकरणामध्ये सुदामजी सारखा भाव, सुदामजी सारखी भक्ती निर्माण व्हावी याच्यासाठी ही कथा सांगितली. नंतर आयुष्यात किमान एक तरी गुरु करावा याच्यासाठी उदाहरण म्हणून भगवान दत्तात्रयांच्या चोवीस गुरुची कथा सांगितलंय. भगवान देव असून भगवंताने चोवीस गुरु केलेले आहेत. किमान आयुष्यात आपण एक सद्भक्त चांगला गुरु करावा आणि आयुष्यामध्ये देव प्राप्त करावा. मग दत्तात्रय भगवंताने चोवीस गुरु कोणते केले त्यांची कथा सांगितलेली आहे. तर एक एक प्रसंग सांगायचा म्हणजे किमान एक एक तास जाईल. एका एका गुरुचा अधिकार एवढा. पहिल्यांदा पृथ्वी मातेला गुरु केलेला आहे, कारण या जगात पृथ्वी माता एवढी श्रेष्ठ आहे. ती पृथ्वी माता आयुष्यातल्या या समाजातल्या चांगल्या लोकांनाही आपल्या हृदयामध्ये स्थान देते आणि इथं पाप करणाऱ्या पापी लोकांनाही पदरामध्ये घेते पृथ्वी माता. म्हणून पहिल्यांदा दत्तात्रय भगवंताने पृथ्वीला गुरु केलाय, नंतर वायू वाऱ्याला गुरु केलाय, आकाश, पाणी, अग्नी, चंद्र, अनेक मोठमोठाला अधिकार या पंचमहाभूताचा आहे. नंतर सूर्य देवाला गुरु केलाय, नंतर कपोत, अजगर, समुद्र, पतंग, मधमाशी, गजेंद्र नावाचा हत्ती, भ्रमर, मत्स्य, पिंगळा, वेश्या, टिविटिव नावाची पक्षी, एक बालक लहान मुलाला, नंतर कंकल, कारागीर, अनेक शेवटला सर्प, नंतर कोळी, नंतर भ्रमर आहे, आपलं ते भ्रमर किडा असते, त्या भ्रमराला देखील दत्तात्रय भगवंताने गुरु केले आहे. अशा पवित्र पावन चोवीस गुरूंची कथा सांगितलेली आहे. याच्या पाठीमागचा उद्देश किमान आयुष्यात चोवीस गुरु नाही केली तरी एक गुरु करून आयुष्यातला भगवंताचा द्वार मोकळा करायचा म्हणले परमार्थातला गुरु हा दारवंटा, गुरु हा दरवाजा आहे. पवित्र पावन भगवंताची भक्ती करण्यासाठी अनेक भक्तांचं चरित्र सांगितलं. पुन्हा प्रश्न विचारला, राजा या आयुष्यामध्ये जगामध्ये जन्माला आल्याच्या नंतर आजपर्यंत तू जीवन जगलात, शेवटच्या क्षणाला सात दिवस शिल्लक राहिले, तक्षक नावाचा सर्प दंश करणार आणि सात दिवसामध्ये पवित्र पावन या श्रीमद भागवत ग्रंथाचं अध्ययन केलं, श्रवण केलं. राजा आता आयुष्यात कशाची भीती आहे? राजा परीक्षित महाराज सांगतात, महाराज आता कशाचीही भीती नाही. नंतर तक्षक नावाचा सर्प आलेला आहे, दंश केलाय. त्या क्षणाला भगवंताचे पार्षद आले आणि राजा परीक्षितीला देवलोकामध्ये घेऊन गेले. पावन पवित्र ही भागवत कथा. आता इथंच कथेचा पूर्ण विराम आहे. ज्या राजाला शाप मिळाला आणि शेवटच्या क्षणाला तक्षक दंश करून भगव त्यांना सद्गती प्राप्त झाली, इथंच भागवत कथेला पूर्ण विराम आहे. एवढा पावन पवित्र कथा, सात दिवस का भागवत ऐकायचं? सात दिवस भागवत ऐकलेलं मायबापांनो, ही पूर्ण कथा तुमच्या लक्षात राहिली नसली तरी चालेल. सात दिवसात महाराजांना काही सांगितले ते लक्षात ठेवायची गरज नाही. सात दिवसापैकी एक जरी कथा चांगली श्रेष्ठ श्रवण केली असेल, एका भक्ताचा आदर्श डोळ्यासमोर ठेवायचा, एका भक्ताची प्रेरणा ठेवायची आणि त्या भक्तासारखं भगवंताची भक्ती करायची. जगाचा मालक आपल्याला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. पावन पवित्र कथा भगवान ग्रामदैवत मारुतीरायांच्या चरणी, भगवान श्री पांडुरंग परमात्मा ज्ञानोबा तुकोबाराया माझ्या गुरुवर्यांच्या चरणी, तमाम तुम्हा सर्व मायबापांच्या चरणी ही वाकपुष्प समर्पित करतो. एवढी पावन छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्ताने हा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह या जगात या गिरगाव नगरी सारखी माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या भारतवर्षात महाराष्ट्रात कुठेही साजरी होत नाही. तो अलौकिक सोहळा या गिरगाव नगरीमध्ये संपन्न होत आहे मायबापांनो. आणि उद्या माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव जयंती आहे. सर्व कार्यकर्ते मंडळी सर्वांच्या आज्ञेनुसार एक सूचना आलेली आहे. आज रात्री ठीक नऊ ते अकरा कीर्तन होणार आहे. आदरणीय माऊली महाराजांचं कीर्तन झाल्याच्या नंतर दीप उत्सवासाठी आपल्या परिसराचे फार मोठे अधिकार संपन्न महात्मे, ज्यांचा अधिकार आपण या प्रयागराजला कुंभमेळ्यामध्ये अधिकार पाहिला, महान अधिकार संपन्न श्री जीवनदासजी बाबा यांचा, त्याच महात्म्याचं जीवनदासजी बाबांच्या शुभ हस्ते आज संध्याकाळी कीर्तनाच्या नंतर दीपोत्सव सोहळा संपन्न होईल. उद्याचा कार्यक्रम उद्या ठीक आठ वाजता भव्य दिव्य छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक निघणार आहे. ही मिरवणूक म्हणजे साक्षात आळंदी ते पंढरपूरचा जो पायीवारीचा सोहळा असतो, ज्यांनी मायबापांनो आपल्या आयुष्यात माझ्या विश्वमाऊली ज्ञानोबारायांचा आळंदीचा सोहळा पाहिला नाही, पंढरीची वारी ज्यांनी बघितली नाही, त्या आजूबाजूच्या सगळ्या लोकांना पंढरपूरचा सोहळा बघायचा असेल तर उद्या गिरगाव नगरीमध्ये या, साक्षात पंढरपूर निर्माण होते ते. अगदी आनंदामध्ये जे आपला दरवर्षीचा मार्ग असतो पालखीचा, मिरवणुकीचा, सगळ्या माता माऊल्यांनी आपल्या घरासमोर रांगोळी काढायच्या आहेत, सगळ्या छोट्या मुलींनी कळस घ्यायचा आहेत. गावातील तरुण मुलं, पुरुष मंडळी डोक्यावर एक छत्रपती शिवाजी महाराजांचा या महाराष्ट्राची आन बान भगवा फेटा, नाहीतर वारकरी संप्रदायाची टोपी. हा, ते बोडक्या असं रिकाम्या डोक्यानं कोणी राहायचं नाही. प्रत्येकानं डोक्याला फेटा नाहीतर वारकरी संप्रदायाची टोपी घालायची. आणि अलौकिक माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाच्या सोहळ्यानिमित्ताने उद्या ठीक आठ वाजता या पालखी सोहळ्याला, मिरवणुकीला प्रस्थान होणार आहे. आणि पावन पवित्र श्रीमद भागवत कथा माझ्यासारख्या पामराकडे संपूर्ण ग्रामस्थांनी, कार्यकर्त्यांनी दिली, त्याबद्दल सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. सगळ्यांना धन्यवाद. सात दिवसातून काही आमच्याकडून चुकला असेल तर आई वडिलांचं अंतकरण करून लेकरासारखं आम्हाला क्षमा करा. फार मोठमोठाले या वसमत तालुक्यात, वसमत तालुक्याला विकत घेतील एवढाले माणसं या गिरगावमध्ये आहेत. सगळे कार्यकर्ते असतील, गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ, आता कुणा कुणाचं नाव घ्यावं मायबापांनो, सगळ्यांचा अधिकार तेवढा आहे. एकदा पुनश्च एकदा तुम्हा सर्व मायबापांच्या चरणी शेवटचा प्रणाम. आता शेवटची.